हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत शेझवान चटणी किंवा त्याला तुम्ही शेझवान सॉसही म्हणू शकता. रेसिपी बघताय ना तुम्ही तुम्ही बघतच असाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी पंधरा वीस लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या सुक्या मिरच्या अर्ध्या तास तरी गरम पाण्यात भिजवून ठेवाव्यात. या सुक्या मिरच्यांचे देठ काढून ठेवावेत. या सुक्या मिरच्या पाण्यात भिजवल्यामुळे फुगलेल्या दिसतील. नंतर या मिरच्यांना मिक्सरच्या भांड्यात घेऊन ते मिक्सरमध्ये वाटून घ्याव्यात. अशा प्रकारे या मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घ्याव्यात. पाणी न घालता या मिरच्या अशा प्रकारे वाटून घ्याव्यात. आता मध्यम आचेवर एका भांड्यात तेल घेऊन त्यामध्ये चौदा पंधरा लसूणाचे बारीक तुकडे करून त्यामध्ये घालावेत आणि बारीक केलेले लसूणाचे तुकडे तेलात चांगले परतवावे, त्याला चांगले तळून घ्यावेत. येथे आल्याचे तुकडे करूनही तेलात चांगले परतून घ्यावे, त्याला चांगले तळून घ्यावेत. लसूण चांगला तळल्यामुळे लसणाला चांगला वासही येतो आणि त्याचा रंगही बदलतो. येथे लसूण खरपूस तळून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेले मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, त्या त्याचे वाटण आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि त्याला चांगले परतवणार आहोत. त्याला चांगले परतून घ्यावे. तुम्ही बघतच असाल. यामध्ये दोन तीन चमचे टमाटर सॉसही घालणार आहोत आणि थोडे पाणी घालून त्याला चांगले मिक्स करून घेणार आहोत, एकत्र करून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये एक चमचा सोया सॉसही घालणार आहोत आणि त्याला पर पुन्हा एकदा एकजीव करणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. नंतर त्याला चांगले एक उकळ येऊ द्यावी आणि मग त्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहोत आणि पुन्हा त्याला एकजीव करणार आहोत. मीठ घालून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा साखरही घालणार आहोत आणि त्याला पुन्हा एकजीव करणार आहोत. यामध्ये एक चमचा रेड चिली पेस्टही घालणार आहोत. आता हे सर्व एकजीव करून त्याला चांगले शिजवू देणार आहोत. चांगले पाच दहा मिनटं तरी त्याला मध्यम आचेवर शिजवू द्यावेत.
तुम्ही बघतच असाल, मी येथे स्टेप बाय स्टेप रेसिपीज दाखवलेलीच आहे, तुम्ही ती बघा. आता शेझवान चटणी चांगली तयार झालेली आहे, मस्त बनलेली आहे. शेझवान चटणीचा कलरही खूप छान आलेला आहे, तुम्ही बघतच असाल. ही शेझवान चटणी किंवा सॉस तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चवीला फार छान लागते. ही शेझवान चटणी तुम्ही नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.